जय शिवराय मित्रांनो. मला दुकानावरून आलो, साधारण 4 वाजता आलो दुकानावरनं. मग म्हणलं होतं ना मी व्हिडिओमध्ये सकाळच्या, कारण आज काय पावसाचं वातावरण नाही. आणि बाबा येताना मी जरा आपल्या शॉपवरनं हार आणलेत सुकलेले, तर हे लावून घेऊया, कारण आपल्या परत हे दसऱ्याला आणि दिवाळीला आपल्याला वावा म्हणजे फुलं येतील आपल्या शॉपमध्ये आपल्या साठी. ह्या ह्या निमित्तानं दुसरा काय उद्देश नाही आपला फुलं घरी आणणार, कारण ही वाळून गेली ती फुलं. हे फुलं आपलं आता टाकून राहणार आपल्या आपण येते ते ह्याला परत आपली फुलं लागले म्हणजे आपल्या आपण दीपावलीला किंवा दसऱ्याला आपल्याला हे फुलं येतात. तर आज टाकून घेऊया. आणि साधारण तीन चार चार हार आहेत सुकलेले, हे आपण तरी मी टाकून घेऊया. चला आणि टाकून घेऊया. जाऊ मग टाकले काय टाकले. हवा असं का आजचं वातावरण आहे बघा तुम्ही. आवाळ पूर्ण असं आहे, आवाळ खरा आवाळ. आणि तो म्हणलो तर काल परवाशी असं वारं नव्हतं, आज बघा वारं किती झाड कसं आले बघा. आज आले असं वारं असेल ना <clears throat> पाऊस मित्रांनो पडत नाही, कारण आवाज स्थिर राहत नाही ना, हवा सूर्य असते चालाय ढगातनं. आणि तुम्हाला सांगायचा उद्देश असा होता की मी तुम्हाला सकाळी या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की पाऊस काय या म्हणजे आबाळ आलं तसं, पण वाऱ्या सगळं गेले बघा. आणि बघा हे आपल्या असे वैरण आता संपत आले. महागबा फुटवा कसा फुटवा आहे वैरणचा हवा. आणि हे आता महागाचा आपले हे असे येते वरचीवर, कारण वाता सुद्धा एक चांगला आहे ना, त्यामुळं. आणि आज तरी आपण मिरच्या तेव्हा तुम्हाला सकाळी दावले सकाळी व्हिडिओमध्ये. त्या मग आता आपण ही झेंडूची फुलं आपण आणली ती टाकून घेऊया. पातळ कुठं टाकायचं म्हणजे झाड मोठं होते आणि फुलं चांगली मोठी मोठी लागते ती. तर आधी तोडून तोडून घेतो व्यवस्थित झाला जरा ह्या बॅगमध्ये सगळं. आणि असं हेच काढूया आपण. चालेल मग आता टाकून घेतलं आहे. काय करणार मग टाकले आता. आणि बरोबर हे एक बारीक प्रकार झालं का सगळं असं होते बघा. आणि सगळं तर आता हे सगळे बी पडले एका डबे असं पसरून टाका टाका सगळ्याकडे, ते चांगलं होतं आता बघा. तर पाय फिरवे असं, बस पाय फिरवायचा, कारण बी झाकत जावं. आणि आपण तुरे कडे टाकले असं तुरे तुरे बघा अशा आपण तुरे कडे टाकले, हा टाकले आले. तर पाय फिरलं म्हणजे बी बी बसते. बस पाय बुजवायचं. मित्रांनो वैरण व्यवस्थित तोडून ठेवले, ते तुम्हाला दाखवलं नाही व्हिडिओमध्ये. आणि आता बघा बारीक कट्टाचा थेंब पडायला पावसाचा. मग म्हणलोच नाही ही असं वातावरण आहे, कारण घडेवर ऊन वारं आहे बरं, आपण घडेवर पाऊस चालू आहे पण नाही, पण वा कमी जरा, म्हणजे कालच्या एवढं होतं होतं ना, काल लय होतं, आज कमी कुठं तर म्हणजे टपका पडायला चालू आहे पाहिजे. जाऊ द्या विषय सोडा ते. जाऊ आता पहिल्या वरती आपण मसरा आणूया. मसरा आपल्या वरण खाली लांब जायची, तर वर कुठं बांधली भावा ती मसरा वर अण्णाने बांधली जरा. आता जाऊन बांध बघू आता कुठं बांधली, काय बांधली. हे आलो खाली चाललं पहिला. आपली वाट आहे बघा, सगळे गेले आता. मी राहिलो याचं कारण मला या वर्षी झालता. आता बघा, इथं शेजारी शेड आहे. इथं आपला ऊस असा बघा. असं आबळ आलंय साधारण, म्हणजे असं पावसा वातावरण आहे, पण कुठं टिपका येईल असं पडतंय. बघ वाटतं मग वातावरण इकडलं. हे कसं आहे आपलं हे इथं असा हायवे आहे, नॅशनल हायवे. तुम्ही बघितलं आपल्या व्हिडिओमध्ये सोलापूर मंगळवेढा हायवे. आपला रोड म्हणजे रोड आता जमीन आपली जमीन आहे. ते दिसते बा वाहन हवा, ते चालले वाहन हवा. इथं काय नाही, काय नाही, पलीकडेच आपला रस्ता आहे हायवे. हे असा आपला ऊस आहे बघा. आता वरती बघा कुठं बांधली मस्त, काय बांधली ती बघतो मग सगळं. बांधली बा आमच्या अण्णाने. दोन रेड्या खायला द्या, दोन रेड्या मोकळ्या द्या, म्हैस बांधल्या बा इथं. आता सोडूया आणि जाऊया खाली आता, कारण बारीक पाऊस आलाय. जाऊया आता बघा खाली, मग खायला जरा हिंडवा म्हणलं एक 10-12 मिनटं आणि जावं खाली. आता हिंडो हिंडो तर जायचं खाली. मग मी दावा सोडले, दावा हातात धरले, जाऊया गावात. चला. इकडे हे गवत दिसते ना, गवता मी कुठं कुठं आळ्या असतात आणि आळ्या खायचं काम ना. वा इथं ही पक्षी आहेत बघा, तुम्हाला दावतो पक्षी. हो, पक्षी ना वा यातल्या गवतातल्या आळ्या किंवा किडे खातात बघा. हे म्हणजे ही निसर्गात चक्र असते हो, की पावसाळा, हिवाळा, उन्हाळा, प्रत्येकाला त्यांनी पोट दिले, तोंड दिले, चोच दिले, अन्न दिले, घास दिलाय. हे प्रत्येकाला हे असं असतंच. माणूस का त्या तर म्हणजे गर्विष्ठ प्राणी आहे. पण सगळ्यांना वाही मस्त म्हणा, प्रत्येकांना देवानं हे ते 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 त्या त्या गोत्रमान त्या त्या ह्याप्रमाणे सगळ्या दिलेच खायला, तो पोटाला अन्न असू दे बरा. आणि हे देवानं प्रत्येकाला दिलेच बघा. हे बघा, हे मग साधारण बघायला तर बघा, मी इथं आहे, हेडशूट करतोय, मस्त खायला ते हे यांचं काम करायला ते, मी माझं काम करायलो आहे. आणि बाई पक्षी आहेत ना इथं आहेत ना, हे यांचं ह्यांचं त्यांचं ते अन्न इथं हुडकून खायला ते बघा. असे इथं बघा, इथं पारवा आहेत, परत आपली टिटवी आहे, असे बरेच पक्षी आहेत खायला बघा. काही हे गवत आहे ना, हे माळरानाचं गवत आहे, ह्याच्यामध्ये असे किडे मुंग्या असतात बघा, असं इचून खायला बघा. आणि हे तुम्हाला अनुभव असेल तर ना अवश्य पावसाळ्यात एक बार खेड्याकडे आणि खेड्या माळ आणि हिंडा, तुम्हाला विविध प्रकारचे पक्षी प्राणी हे बाहेर हे पावसाळ्यात दिवसात बाहेर येतात, तुम्हाला ते बघायला मिळतात आवर्जून. तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता.
बाईक सोडते बघा. हे सिटी तुम्हाला सिटीमध्ये चला प्राणी संग्रहालयामध्ये पक्षी बघा, प्राणी बघा, ते प्राणी बघा असं नाही. ऑन the spot मोर म्हणा. आता काल परवाची गोष्ट आहे, मी वैरण तोडालतो. काय सांग तसं आहे, मी वैरण तोडालतो आणि वैरणीमधूनच असला मोठा पिसरा असलेला मोर फर्रकनी उडला. असलो घाबरलो म्हणतो, काय सांगा तुम्हाला. चला बघा, जाऊया खाली. बसले तिकडे पण लागले वाटलं. आता जायचं खाली. आता खाली काढून बांधून आणला आणि बांधून धार काढून जाऊया. हा मागं आली बरी ठेव आली का? चला अरे चल द्या. मस्त बांधली जागेवर, धारा काढल्या, वरण टाकली. वर कणून चालू आहे घराकडे. तर बघा, आजचा व्हिडिओ इथे शेवट करतो. भेटूया उद्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. चला, जय शिवराय.